कै. श्री शिवाजीराव खोराटे यांच्या पुण्यतिथीनिमित्त राधानगरी तालुका शेतकरी संघ, श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय, शिवाजीराव खोराटे चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवाजी तालीम मंडळ सरवडे यांच्या संयुक्त विद्यमाने विविध स्पर्धांचे व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ज्येष्ठ समाजवादी नेते, काळमवाडी धरणाचे शिल्पकार, बिद्री साखर कारखान्याचे आद्य प्रवर्तक, राधानगरी तालुका संघ व विविध संस्थांचे संस्थापक कै. शिवाजीराव खोराटे यांच्या 47व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी खुल्या गटातील महिलांसाठी जिल्हास्तरीय झिम्मा फुगडी स्पर्धा, तसेच गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी 14 वर्षे व 18 वर्षे या गटांमध्ये मुलामुलींची मॅरेथॉन स्पर्धा व आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सकाळी पारायण व दुपारी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे व्याख्यान तसेच शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह दिले जाणार आहे. तसेच सर्व सहभागी गटांना प्रशस्तीपत्र देणार असल्याचे आयोजकांनी सांगितले असून जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन त्यांनी केले आहे.